पाण्यात ज्याप्रमाणे पाणी कमी पडत आहे ना, तेच पाणी जर आपल्याला साचवायचं जर असेल ना, तर आपल्याला जलसंवर्धन करण्याची गरज आहे. ज्याप्रमाणे ज्यावेळेस ही भांडणं आपल्या प्रत्येक गावागावामध्ये होताना दिसतात ना, हीच भांडणं होत असताना कित्येक पाण्याचे सिंचन उडत असतात.
खाली बसा जरा. तुझं आहे काय? तुझं आहे? खाली बसा ना, लोक दिसतात मागची जाणारी.
हे सिंचन उडत असताना एक दिवस नक्कीच रक्ताचे सिंचन उडल्याशिवाय राहणार नाही.
खाली बसा आपली मुलं. पुढे आहे ना इथे.
मग हे रक्ताचे सिंचन जर आपल्याला बंद करायचे असतील ना माऊली, त्याच वेळेस हेच पाण्याचे प्रश्न आपल्याला थांबवावे लागतील. मग हे करायचे तरी कोणी? हे करावं लागेल तुम्हाला आणि आम्हाला. या महाराष्ट्रातला, या भारत देशातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं, प्रत्येक नागरिकानं आपल्या घरासमोर दरवर्षी एक जरी झाड लावलं ना आणि ते मोठं केलं ना, तर त्यासारखं पुण्य कोणतं नाही. आणि ते पुण्य जर आपण जर केलं ना माऊली, तर आपला हा महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक खेडोपाडं आणि अगदी हा भारत देश आशिया खंडाच्या आणि त्यानंतर जगाच्या पाठीवरती राज्य केल्याशिवाय राहणार नाही. आणि पाण्याची नामुष्की म्हणजेच पाणी आपल्या भारतामध्ये कधी कमी पडणार नाही. काय करायचं, काय करायचं?